नमस्कार मित्रांनो, आज 11 एप्रिल. आजही महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यांना वादळी पाऊस तसेच गारपिटीचा अलर्ट आहे. दुपारनंतर या 6 जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन वादळी पाऊस तसेच गारपीट होण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर तसेच पूर्व महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर जसं की विदर्भ तसेच विदर्भालगतचा भाग, आंध्र प्रदेश वगैरे बंगालच्या उपसागरापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. यामुळे राज्यात ढगाळ स्थिती निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. तसेच काही भागामध्ये गारपीट होण्यासाठी देखील पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो, राज्यात आज काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. राज्यात निर्माण झालेल्या ढगाळ वातावरणामुळे तापमानात काहीशी घट बघायला मिळत आहे. दुपारनंतर रात्रीपर्यंत आजही बऱ्याच भागामध्ये वादळी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस देखील बघायला मिळेल. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी वादळी पाऊस तसेच काही भागांना गारपिटीचा अलर्ट आहे. आज दुपारनंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे. तसेच तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यात देखील आज वातावरणात बिघाड बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच हळूहळू वातावरणात बदल बघायला मिळेल. दुपारनंतर मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर आहे तो दक्षिण आणि पूर्व भागामध्ये राहील. त्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच लातूर आणि धाराशिवमध्ये सुद्धा काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये या पावसाची शक्यता आहे. इतरत्र छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. या वाऱ्यासह काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस देखील आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो.
सर्वाधिक पावसाचा जोर आजही अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे, हिंगोली, परभणी वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक विभाग आणि पुणे विभागामध्ये देखील वातावरणात बदल होणार आहे. पुणे विभागातील सोलापूर, कोल्हापूर तसेच सांगली या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी आज पावसाचा जोर राहील. तसेच इकडे कोल्हापूर, कोडोली या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता तशी कमी आहे, तरी पण तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. एकंदरीत मित्रांनो इकडं विदर्भामध्ये नागपूर विभागापासून नागपूर तसेच अमरावती विभागापासून तर इकडं सोलापूरपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत दुपारनंतर या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर या परिसरामध्ये काहीसं दुपारनंतर वातावरणात बदल बघायला मिळेल. काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही भागामध्ये सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर पावसाची शक्यता तशी नाशिक विभागामध्ये नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये नाही आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बुऱ्हाणपूर, खामगाव या लगत हा भाग आणि या लगतचा जो काही जळगावचा परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. काही काही ठिकाणी वादळी वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रातील मनमाड, मालेगाव, धुळे वगैरे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची निर्मिती होईल. पावसाची शक्यता किंवा पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. काही काही भागामध्ये वारे देखील दुपारनंतर बघायला मिळू शकतात. ही होती महत्त्वाची अपडेट. दुपारी 12ची अपडेट देखील आपण देणार आहोत, कारण की जो काही कमी दाब आहे या कमी दाबाचा वेग किंवा याची दिशा बदलली तर हे वातावरणसुद्धा इकडे तिकडे सरकू शकते. त्यामुळे दुपारनंतरचा दुपारी 12ची अपडेट देखील बघा, काही बदल झाला तर त्या अपडेटमध्ये आपण अपडेट करू. धन्यवाद.